कसं वाटतं ना मनाला जेव्हा कोणी म्हणतो तुझी औकात काय, पण जेव्हा फक्त समाजातील पुरुष स्त्रीला हा प्रश्न विचारतो तुझी औकात काय, तेव्हा मनात येतं अरे देवदासी प्रथेमुळे जिच्याकडे तुम्ही उपभोगण्याची वस्तू म्हणून पाहत होतात, स्वतःच्या सोयीसाठी वेश्या व्यवसाय सुरू केलेले तुम्ही पुरुष काय औकात विचारता? औकात काढायचीच झाली तर ज्याच्या नजरेत स्त्रीची किंमत नगण्य आहे, जो मोकळा सांड म्हणून समाजात फिरतोय त्या पुरुषांना हा प्रश्न विचारायला हवा. वेदिका कुमारस्वामी लिखित गाव नवरी पुस्तकावर आधारित तुझी औकात काय हे नाटक रंगमंचावर आलंय. वेदिका कुमारस्वामी या गाव नवरीला देवदासी परंपरेमुळे शरीर विक्रीचा व्यवसाय करावा लागतोय. तिला तिचा हेगडे शेठ तुझी औकात काय असा प्रश्न विचारतो. त्याचा हा प्रश्न ऐकल्यावर वेदिकाला आठवतं की अरेच्चा, माझ्या आजीलाही तिच्या नवऱ्याने हाच प्रश्न विचारला होता आणि माझ्या अम्माला देखील मंदिराच्या पुजाऱ्याने हाच प्रश्न टाकला होता. एकूणच पारंपरिक समाज पुरुष काय तो स्त्रीकडे एक उपभोग्य वस्तू म्हणूनच पाहत असतो. लहानपणापासूनच देवदासींचं परंपरागत जगणं तिच्याही वाट्याला येतं, पण ती तिच्या नशिबातून सुटून तिचं घर सोडते. या प्रवासात ती ज्याच्यासोबत लग्न झालं चक्क त्या देवाला घटस्फोट देण्याचं धाडस करते. ती तिच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करते. तिची ही कथा आत्मशोधाचा मार्ग नाटकात केवळ शब्दातून न मांडता गाणी आणि कवितेच्या संगीताने रंगवलंय. वेदिकाच्या जन्माच्या वेळी जेव्हा आजी म्हणते की सटवीने तुझं नशीबच लिहिलं नाही, तिथून या प्रवासाला सुरुवात होते. हेगडे सदाशिवप्पा यांच्यापासून ते कुमारस्वामींपर्यंत येऊन प्रवास थांबतो. प्रतीक्षा खासनीस आणि निकिता ठुबे यांनी केलेलं या कवितांचं नाट्य रूपांतरण लाजवाब आहे. अवघ्या 1.25 तासाचं हे मंत्रमुग्ध करणारं संगीत नाटक संपतं तेव्हा आपण अंतर्मुख होतो. कल्पेश, स्वप्नील आणि दीप यांच्या वाद्यांनी प्रयोगात बहार आणली आहे. या पाचही कलाकारांच्या ऊर्जेला मनापासून दाद द्यावीशी वाटते. ओंकार हजारे यांची प्रकाश योजना खूपच सुंदर झाली आहे, तर मयूर देशमुख यांची निर्मिती असलेल्या या प्रयोगाचं निर्मिती व्यवस्थापन अभिनव जेऊरकर यांचं आहे. marathikavita भाषेच्या कक्षा ओलांडून सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी घेतलेले हे खास प्रयत्न जास्त भावले. तेव्हा हे नाटक नक्की बघा. कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Vashila पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.